नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण प्रथम एक कोप किल्ले आहे, तिथं पांडवाची पूजा केली आहे, तिथं आपण आता दर्शन करणार आहोत प्रथम. आता आपण तिकडे चाललो बघा आपल्या कोपीकडे. हे का हे कोप आहे आणि हे पाच हे पांडव आहेत, ह्या पांडवाची आपण पूजा करतो आणि हे नैवेद्य आणि फळांचा तो उंडे आधीचा नैवेद्य आपण दाखवित असतो. नारळ, हे आंबील, गाडगं, ही अशी पूजा. आणि बघा हे फळंसुद्धा आपण हे केले तिथं, नारळ, उंडे, आंबील आणि अशी आपण हे पूजा करत असतो.
माळ भिजवलं सगळं झालं, मग आता भातच करतो आमच्या सारं.
नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पेरणीनंतर येणारी अमावस्या, मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या म्हणजे वेळ अमावस्या अथवा येळोस असे म्हणतात, म्हणजे सातवी अमावस्या. पेरणीनंतर, रब्बीच्या पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या म्हणून आपण वेळ अमावस्या साजरी करतो. की आपण काहीतरी देणं लागतो जमिनीचे, ह्या धरणी मातीचे, ह्या आईचे, कारण आपला उदरनिर्वाह हा शेतीवर असतो. काला म्हणजे शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवर असतो. शेती आहे तर सगळं आहे आणि शेती नसले तर काहीच नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ह्या आपल्या शेतात वेळ अमावस्या दिवशी आपण शेताची पूजा करतो आणि आपल्या ज्या वाडवडिलांनी सांगितलं आहे की त्या अनुषंगाने आपण की येथे पाच पांडव बनवितो, एक कोप करतो आणि त्याला उंड्याचा, भज्जीचा, भज्जी म्हणजे सर्व भाज्या एकत्रित आणून त्याचा नैवेद्य दाखवितो. आणि त्याचप्रमाणे आपण आपल्या शेतातील विहीर असेल, बोर असेल, या सर्वांना नैवेद्य दाखवून त्यानंतर आपण वनभोजनाचा आनंद घेत असतो. ह्या अमावस्याला खरोखरच एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त आहे की ही वेळ अमावस्या साधारणतः आपल्या महाराष्ट्रात लातूर, धाराशिव, बीड, नांदेड अशा अनेक जिल्ह्यात तसेच कर्नाटकमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात हा सण वेळा अमावस्याचा साजरा केला जातो. आपण जर पाहिला तर शहरात आज शुकशुकाट आणि आपण बोललो तर ह्या लातूर पुणे हायवेवर सुद्धा शुकशुकाट, कारण सर्वजण आपल्या शेताचे ऋण व्यक्त करण्यासाठी आपल्या शेतात जातात. खरं पाहिलं तर शेताचे ऋण कधीच आपण फेडू शकत नाहीत, कारण की जन्मापासून आपल्या मृत्यूपर्यंत ही काळी आई आपल्याला धनधान्य देते आणि आपल्याला मेल्यानंतर ही मूठ मातीसुद्धा ह्याच आपल्याला ह्या आपल्या भूमीत, आपल्या मातीत आपल्याला जावं लागते. हे खरं हे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे आज वेळ अमावस्येच्या सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.